थंडीमध्ये मायेची ऊब पसरवताना आज थंडीच्या दिवसात माणुसकीचा उबदार हात पुढे आला आहे. संजय वायफळकर यांच्याकडून एक हजार शंभर कपडे खरेदीसाठी मदत, तसेच मोगली अँड ब्रदर्स जत यांच्याकडून कानटोपी, स्वेटर व कपडे आणि शिवम क्लॉथ स्टोअर्स जत यांच्याकडून कपडे व स्वेटर अशी मोलाची मदत मिळाली आहे. ही सर्व मदत दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली येथील दुर्गमुर्ग समाजातील गरजू महिला व लहान मुलांना थंडीपासून संरक्षण मिळावे यासाठी दिली जात आहे. कानटोपी, स्वेटर, कपड्यांच्या माध्यमातून त्यांना ऊब आणि सन्मानजनक आधार देण्याचा हा प्रयत्न आहे. या सर्व सहकार्याबद्दल शिवछाया सेवाभावी संस्था दरीबडची यांच्या वतीने मनपूर्वक आभार. जे प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत त्यांनी कृपया संस्थेच्या खात्यावर आर्थिक मदत पाठवावी ही नम्र विनंती. या सर्व मदतीचे वाटप रविवारी सकाळी ठीक साडेदहा वाजता करण्यात येणार आहे. चला, थंडीमध्ये मायेची ऊब पसरवूया.